नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज सकाळी दिंडोरी या भागात पाण्याचा पॉईंट बघण्यासाठी गेलो होतो. तिथून लवकर आलो, जवळजवळ 1 वाजेपर्यंत मी घरी पोहोचलो होतो. आणि घरी आल्यानंतर फक्त अर्धा तास, अर्धा पाऊण तास रेस्ट केला आणि लगेच पाऊस म्हणजे वारं चालू झालं. वारं चालू झालं, खूप जोरात वादळून होतं. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे चेष्टा, कारण मी ज्यावेळेस रेकॉर्ड केलं त्यावेळेस म्हणजे थोडं वारं शांत आलं होतं, पण त्यावेळेस स्पीड होता खूप, त्याला खूप वावधून होतं. मला वाटलं पाऊस होतो का नाही होतो. नंतर काही वेळाने ते वारं शांत झालं आणि पाऊस खूप जोरात झाला. पण जमीन बघा ना किती भुकेली झालेली. इतकं पाणी झालं म्हणजे जवळजवळ अर्धा तास पाऊस चालू होता कंप्लीट जोरात. आणि पाणी जेवढं जमीन मला वाटलं होतं वरून ज्यावेळेस मी घरातून बघत होतो त्यावेळेस असं वाटत होतं की पाणी खूप आहे, म्हणजे खूप पाणी झालेलं आहे. पण <laughs> वरून फक्त खाली येऊ सर उघडल्यानंतर लगेच बघितलं तर पाणी सगळं जिरून गेलेलं होतं जमिनीत. आता आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता झाडं किती फ्रेश झालेले आहे. आणि पाठीमागचा निसर्ग म्हणजे आता एक 8 दिवसात झाडांचं एक सौंदर्य बघायचं ते जो निसर्ग राहतो तो वेगळाच राहणार आहे. आणि बॅक साईडला आपण ह्या भागात इथं ताग केलेलं, ताग इथं पेरलेलं आहे. आणि पाठीमागं हा आंबा आहे, याला कैऱ्या कमी होत्या, याच्या कैऱ्या मी तोडल्या, एक 2-3च कैऱ्या होत्या, त्या म्हटलं आता पिकत घालून नक्कीच झाडं ठेवायचे, कारण ज्यावेळेस आपण बाकीचे झाडं इथले काढले इथं पेरूचा बाग होता, इथं दुसरा बाग फळबाग टाकायची, त्यावेळेस आपण हे झाड काढलं नाही. म्हणजे निसर्ग आपण वाचवला पाहिजे, कारण जेणेकरून झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे. आणि तुम्ही बघा ना किती सुंदर आता म्हणजे पाणी पाऊस झाल्यानंतर जी झाडावरची धूळ माती वगैरे ती निघून गेली सगळी आणि झाडं एकदम फ्रेश दिसायला लागली. पण हेच झाडं जर 8 दिवसांनी जर अजून बघितले तर यालाच म्हणजे आज 2 दिवसांनी हे सगळे पूर्ण टवटवीत होणार, कारण याला आता ते पाण्याचा जीवदान भेटलेलं आहे मित्रांनो. आणि पाऊस झाला, खूप आनंद झाला, कारण पावसाची सगळ्यांनाच आशा आहे आपल्याकडे पाऊस झाला पाहिजे आणि सगळेजण वाट बघताय. आपल्याकडे झाला का नाही झाला पाऊस हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला, कारण पाऊस तर पाहिजे, सगळ्यात पाहिजे, ड्राय भागात तर नक्कीच पाहिजे. आणि पावसाची सगळ्यांनाच गरज आहे. बऱ्याच ठिकाणी खूप पाऊस झालेला आहे आता, म्हणजे माझ्यामध्ये पूर पण आलेले आहे बऱ्याच ठिकाणी, नद्या नाल्या चांगल्या व्हायला लागलेल्या आहे बऱ्या, म्हणजे अशा ठिकाणी असा एवढा पाऊस झालेला आहे. आमच्याकडे तर कमी झाला, कारण हा पाऊस जमीनसाठी काहीच नाही, अर्धा तास झाला म्हणजे खूप जोरात पाऊस चालला होता, पण जमीन ही पाणी लगेच ओढून घेतलं जमिनीनं, म्हणजे जमीन बघा किती भुकेली झालेली. तुमच्या भागात नक्कीच कुठं कुठं पाऊस झाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर व्हिडिओ जर कसा वाटला तुम्हाला, हा फक्त निसर्गाचा आणि पावसाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला कमेंट करून सांगा मला कुठं कुठं पाऊस झाला. धन्यवाद.
मित्रांनो, पाऊस पडून फक्त 10 मिनिटांनी पण नाही आले, 5 मिनिटं पण नाही आले, तर लगेच पाणी व्हायला लागलं. आता खूप जोरात पाऊस चालू आहे. तुम्ही बघू शकता इथं खाली पाणी व्हायला लागले. मी घरातूनच शूटिंग करतोय, खाली जायची हिंमत नाही, कारण वारं वावदन खूप आहे. फक्त 15-20 मिनटं पाऊस चालू आहे मित्रांनो, एवढा जबरदस्त पाऊस झाला, इतकं पाणी साचलेलं आहे आता, काय सांगू तुम्हाला. हा ना, मी घरी होतो, पाऊस जोरात होता, बाबा ते खाली होते, मी रूमवरती होतो रूममध्ये. तर बाबांना विचारा आपण पाऊस का झाला. बाबा पाऊस का झाला?
एकच नंबर.
<laughs> एकच नंबर झाला. काय करते आता?
आता काय नाही, आता आराम.
आराम.
हा, गाई धुवायच्या आता, चारा का चांदला.
गायांचा चारा वगैरे झाला? हा,
आता मस्तपैकी गाई धुवू आणि आराम चहा पिऊ.
आराम करू, चहा प्यायचा बाकी अजून.
चहा चहा प्यायची बाकी.
का रे चिल्ड्रन पार्टी काय करते तुम्ही? काय करत्या?
काड्या उचलता.
हा, काड्या उचलत्या.
काड्या
अरे वा, इथं हे गोळा करून ठेवला का?
काड्या जमा
आता आंब्या झाडाच्या काड्या पडलेली तर गोळा करून ठेवल्या.
दे. हा थांबा.
कशाला गोळा केल्या? कशाला गोळा केल्या?
लागते.
हा,
लागते
कशाला केलं गोळा?
काम करायला.
काय करायला?
दीप लाला.
इकडं पण सांग ना काय.
दीप लाला.
हा का?
हा.
अरे वा,
थांबा सापडून दे. दादू नको लावू.
आधी याचं काय करायचं या काड्यांचं?
आता आम्हाला या घर बनवायचं आहे.
काय रे दादा, काय करायचं आहे?
काळे काढायला. दादू दादू इथे ठेवून दे.
चका द्यायचं आहे. बर मित्रांनो, गायांसाठी चारा इथं आता गाडीत आणून ठेवलेला आहे.
अजून सापडून चला आता.
त्याच्यानंतर मस्त गाय आता काही कुटी खात आहे. आणि ही अक्षदा, यांचं काय नाव ठेवलं? अजून नाव ठेवायचं बाकीचे. ही आताची जे 5-6 दिवसाचीच आहे आणि अक्षय तृतीयाला झाली म्हणून हिचं नाव अक्षदा ठेवलेलं आहे. यांचं खेळायचं काम चालू आहे, मस्त खेळत आहे. का रे ऐ चिलटू, काय खेळू राहिला? हां, हसतो काय? हां, हसतो काय?
निसर्गाची किमया बघा ना मित्रांनो, एक पाऊस झाला पण झाडं फ्रेश झाले सगळे. धावपळ बघा, या छोट्या मुलांची सुद्धा एवढी धावपळ झाली, ते सुद्धा बघायला आले माझ्या की झाड कसं पडलं म्हणून. आहे ना का? कसं पडलं झाड?
हो हो म्हणा, असं हात कर.
कसं पडलं झाड?
येस, जोरात पडलं, जोरात पडलं सांग.
असं पडलं? अरे देवा, जोरात पडलं म्हण ना. कसं पडलं?
जोरात,
हां,
खूप जोरात,
खूप जोरात,
खूप जोरात पडलं.
खूप वारं होतं म्हणा, खूप वारं होतं, खूप
किती वारं होतं?
खूप
खूप वारं होतं.
खूप खूप पाऊस झाला म्हणा, म्हण
खूप पाऊस झाला.
खूप पाऊस झाला.
खूप जोराचा पाऊस झाला.
<laughs> एवढा जबरदस्त पाऊस झाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पत्रा वाकलेला आहे, झाड पडलेलं आहे आणि खूप वारं होतं. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं.
हा, त्याला तोडून पलीकडे लुटून दे.
दोन आमचे पैलवान आता ते झाड तोडायचं काम करताय. हे बघा किती बेकार हालत झालेली.
संदीप भाऊ हळू.
म्हणजे काकांचा फोन आला, काका म्हणे पत्र्यावर झाड पडलं म्हणे, वावधन खूप होतं. तर मग आपण <laughs> घरून लगेच खूप
खूप जोराचा पाऊस, पहिलं वादळ आणि पाऊस, या सीझनचा पहिला पाऊस, खूपच जोराचा.
खूप जोराचं वादळ होतं. मी ना कामधंदा सगळं सोडून दिला, लगेच पळत आलो काकांकडं. झाड पाहायचं म्हणलं मला काका.
ते मदतीसाठी आमच्या कन्या, मदतीसाठी आमच्या कन्या, आमच्या एक छोट्या कन्या इकडे बाळा, पटकन.
लगेच मी काय केलं, पाहिलं हे बघा. हां, मदतीसाठी बा आमची बहीण सुद्धा उतरली झाड तोडायला. दोन पैलवान आमच्या मस्त झाड तोडताय.
विजू भाऊ आणि संदीप भाऊ मदतीसाठी धावून आले.
पत्र्यावर जायचं तर मला भीती वाटते, पण संदीप भाऊची आणि माझी बहुतेक वजन सारखंच राहील मला असं वाटतं.
एवढी इकडे.
काय करणार आता, अशी नुकसान झाल्यावर याला काहीच पर्याय नाही मित्रांनो.